तर मित्रांनो, आपली गाडी हे बघा तुम्ही, गाडी लॉक आहे गाडी आपली. आणि गाडीची चावी आत राहिली. हे बघा, गाडी लॉक आहे. काय करावं लागेल, चला बघू आपण. आपण हे ओलत ना ह्याच्यात घालून पण ट्राय केलं तर, पण त्याने पण नाही नाही काय काम होत, तरी पण नाही लॉक निघत. तर मित्रांनो, विषय लय अवघड झालाय. गाडीची राहिली, ट्रॅक्टरची पण चावी आतच राहिली. बघू आपण आता काय करायची. आत्ता आपण एक व्हिडिओ पाहिला यूट्यूबवर की खिडकीला असं असं इथं चिकट टेप लावून असं खाली वाढत होता. आपण ते एक ट्राय करून बघू. चिकट टेप काय घावा नाही, बघू आपण. आपल्याला चिकट टेप घावलेला आहे, बघू आपण ट्राय करून. आपण असं चिकट टेप लावून घेतलंय, तर बघू आपण, आली तर येऊ शकते खाली. लय प्रयत्न केला राव, पण ही काही चिकट टेप लांब होतोय, नाही खाली इतकाच असं. पण आपण दुसऱ्या चावीने डिकी खोलायचा प्रयत्न करू. सगळे पर्याय करून जमलो, नाही उघडत गाडी. कोणताच दरवाजा नाही उघडत. जाऊ दे, आता आपण सकाळ बघू काय होतंय ते. पट्टी लॉकला टच होतीये, पण सेंट्रल लॉक असल्यामुळे ती काय उघडतच नाही. तर मित्रांनो, शेवट ही आपण पट्टी काढून घेतली आणि ते गजान ट्राय करतोय. तसं नाही जमलं राव, मग आपण फिटरला बोलून घेतलं. इथं फिटरचं काय डोकं चालणार राव, आता आपल्याला आपलं जुगाडी डोकं वापरायला लागेल.
फायनली गाडी तर उघडली, पण चावी काढताना दरवाजा थोडा बँड झाला राव आणि जोरात वाढल्यामुळे हे हँडल पण तुटला. तर मित्रांनो, कुणाकुणावर असं झालं एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपण यूट्यूबचे नुसके ट्राय केले, ते काही काम नाही केले. आपल्या शेवट आपले डोकं वापरायला लागते. व्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.